साईबाबा पुण्यतिथी उत्सवाच्या पार्श्वभूमीवर शिर्डी प्रशासनाकडनं आज भिक्षेकरी धरपकड मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेत पुन्हा एकदा सफाईदार इंग्रजी बोलणारा भिक्षेकरी सापडला. मूळचा केरळ आणि सध्या मुंबईत राहणारा गणेश पिल्ले उच्चशिक्षित या भिक्षेकऱ्याचं नाव आहे. कोविडमध्ये नोकरी गेल्यानं त्याच्यावर भीक मागण्याची वेळ आली. कामाच्या शोधात दिल्लीहून रेल्वेनं तो शिर्डीला आला आणि भीक मागत असताना त्याला प्रशासनानं ताब्यात घेतलं. आपण भिकारी नसून एनजीओच्या माध्यमातून कामाच्या शोधात शिर्डीला आल्याचं त्याने NDTV मराठीशी बोलताना स्पष्ट केलं.
No, I came so that I'll get a help from an NGO. I can teach kids English, general knowledge and how to play chess.
What are you doing in Shirdi?
I came in search of a job, matlab I wanted help of NGO.
तर शिर्डीत दर 3-4 महिन्यांनी भिक्षेकरी धरपकड मोहीम राबवली जाते. मागील काही कारवाईत यात माजी पोलीस अधिकारी सापडलेले, इस्रोचा माजी अधिकारी देखील आढळलेला आणि यातील तिघांचा मृत्यू देखील झाल्यानं प्रशासनाकडनं भिक्षेकरी मोहीम राबवताना खबरदारी घेतली जाते. आढावा घेतला आमचे प्रतिनिधी सुनील दबंगे यांनी.
साईबाबा पुण्यतिथी उत्सवाच्या पार्श्वभूमीवर प्रशासनाच्या वतीनं भिक्षेकरी धरपकड मोहीम जी आहे ती आज सकाळी सकाळी राबवण्यात आलेली आहे. दरवर्षी दरवेळेसप्रमाणे ही भिक्षेकरी मोहीम जी आहे ती राबवण्यात आली. यावेळेस जे आहे ते 70 पेक्षा अधिक भिक्षेकरी जे आहेत ते प्रशासनानं ताब्यात घेऊन शिर्डी पोलीस स्टेशनच्या या आवारात आणलेले आहेत. या ठिकाणी त्यांची वैद्यकीय तपासणी केल्यानंतर त्यांना या ठिकाणी साईबाबा संस्थांच्या वतीनं जे आहे ते भोजन दिलं जात आहे. त्यांची आरोग्य तपासणी करून त्यांना राहता न्यायालयामध्ये हजर करून पुरुष आणि महिलांना यांना वेगवेगळ्या पद्धतीनं भिक्षेकरी सुधारगृह जे आहेत त्या ठिकाणी त्यांची रवानगी केली जाणार आहे. यामध्ये अनेक भिक्षेकरी जर बघितलं तर हे उच्च शिक्षित असल्याचं देखील पाहायला मिळतंय. काही जे आहेत ते भिक्षेकरी आपल्याला नोकरी नसल्यानं टीचर असलेले म्हणजे शिक्षक असलेले, इंग्रजी माध्यमाचे शिक्षक असलेले भिक्षेकरी देखील या ठिकाणी प्रशासनानं ताब्यात घेतलेले आहेत. आरोग्य तपासणी केल्यानंतर त्यांची रवानगी जी आहे ते न्यायालयाच्या माध्यमातून पुढील कारवाई जी आहे शिर्डी पोलिसांच्या वतीनं करण्यात येणार आहे. वारंवार जे आहे ते भिक्षेकरी धरपकड मोहीम जी आहे ती प्रशासनाच्या वतीनं राबवली जाते. शिर्डी नगर परिषद असेल, साईबाबा संस्थान आणि शिर्डी पोलीस हे कारवाई राबवत असतात. प्रत्येक उत्सवाच्या वेळी ही कारवाई केली जाते. मागे शिर्डीतील धरपकड मोहीम जी आहे 3 भिक्षेकऱ्यांच्या मृत्यूनंतर मोठी वादात सापडली होती. मात्र यावेळी जे आहे ते शिर्डी पोलिसांनी आणि प्रशासनाने खबरदारी म्हणून जे भिक्षेकरी शिर्डीमध्ये भीक मागतात त्यांची जे आहे ते आधीच व्हिडिओ चित्रीकरण केलेलं आहे आणि त्यानंतर यांना ताब्यात घेतल्यानं कुठे ना कुठे प्रशासन देखील आता या सतर्क झालेलं आहे आणि भिक्षेकऱ्यांची पूर्ण प्रोफाईल तयार केल्यानंतर त्यांना ताब्यात घेताना दिसून येत आहे. यावेळी 70 भिक्षेकऱ्यांना ताब्यात घेतलेलं आहे आणि त्यांच्या या ठिकाणी भोजन देऊन पुढील कारवाईसाठी त्यांना पाठवण्यात येणार आहे. सुनील दवंगे, NDTV Marathi, Shirdi.